जय श्रीराम पहिलवान.
जय श्रीराम.
कस काय वाटलं आजचा बाजार?
आजचा बाजार हे काय माझ्या भावाचा लोक उभे, शेतकरी व्यापारी.
आहे ना?
हा
बाजार मस्त भरलाय ना आज?
हा बघा फिरवा ना कॅमेरा तुम्ही.
सुरुवात तर चांगला झालाय.
हा सर्वात चांगली झाली.
व्यापारीच नाहीत बाजारात खरेदीला.
अहो, शेतकरी ना व्यापारी नाही.
आणि बैल तर आलेत भरपूर मित्रांनो, पाहताय अशा पद्धतीचे. पाहताय बैल भरपूर आलेले ते. पुढल्या आठवड्यात बाजार चांगला भरण्याची शक्यता आहे. पहिलं आज किती आणलेत?
आज दोन चार आहेत.
दोन चार आहेत. हे कोणाचे आहेत?
हे आपल्यालीच आहेत.
काय सांगितलं यांचं?
यांची किंमत सांगायला एक दहा.
एक लाख दहा हजार.
दहा.
मागणी झाली का?
मागे देत.
कशी मागतात?
साठ हजार पासष्ट हजार.
मागतात का?
हा हा फायनल सत्तर ला म्हणतात द्यायची का?
चांगलं मागतात ना मग? पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचे बैल आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर पहिल्यांदा नंबर देतो. पहिला नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो सहा.
ओके.
मला काय बोल सक
नाही सांगा पहिला काय झालं म्हणले?
आमचे मित्र आलेत पुण्याहून.
आलेत का?
हा.
काय नाव?
महाराज.
महाराज.
शिवाजी महाराज.
बाजार कस काय हो?
बाजार कसा आहे सांगा आता.
काय घ्यायला आले?
काय नाही बैल आणले त्यांनी दोन्ही कायला.
आणले का?
हा.
विकले का नाही?
नाही ऐकले अजून.
कावळे शेट काय म्हणतात? हा
कोंडू कावळे आलेत ना, आले ते आमच्या बाजारला.
मित्रांनो नाव जरी कावळे असले तर कलर बघा कसा आहे.
पांढरा आहे.
यांच्याकडे सुद्धा बाजार कशी भरतात तुमची आज? हा
जेमतेम मध्ये.
पाहता मित्रांनो, पहिलवानांचे बैल आहेत. खरेदी करायचं असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहता प्युअर गावरान बैल आहेत. मालक काय आणले आज?
जय श्रीराम. चार पाच बैल आहेत, दोन म्हशी आहेत.
काय किमती सांगितल्या?
सत्तर म्हणतो.
जोडीची दाताला कशी आहेत?
हा, सहा सहा.
फायनल काय होईल?
साठला मागत.
साठला मागतात.
हा.
पलीकडल्याच काय सांगितलं?
ते टायरला चालणार आहे.
हा, काय किंमत सांगितली?
ते चाळीस म्हणतो.
चाळीस. फायनल?
छत्तीसला मागत.
मागणी झाली?
हा, छत्तीस हजारला मागत.
पलीकडला?
पलीकडे सहा जाते.
काय किंमत होईल?
ते पंचावन्न म्हणतो.
पंचावन्न. फायनल?
एकला पन्नास.
पन्नासला. पलीकडली जोड?
तीन आहे. अकरा एकोणतीस पंच्याहत्तर त्र्याऐंशी.
ओके. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचा बाजार भरलेला आहे आजचा. दोन महिन्यानंतर बाजार परत सुरळीत चालू झालेले आहेत. फक्त माल सध्या बाजारात कमी येतोय, पण बाजार सुरळीत चालू होतील. आजचा बाजार मस्त चाललाय. पाहता हे अशा पद्धतीचे खोंड सुद्धा बाजारात विक्रीला आलेले इथं भरपूर प्रमाणात. अमोल शेठ द्यायचे का नाही? कसे द्यायचे?
कसे द्यायचे?
एक लाख.
जोड फायनल?
जोड. फायनल सांगितले तुम्ही.
मागणी झाली?
हा.
कशी झाली? कशी झाली मागणी?
सांगितले की लाख रुपये.
मागणी झाली का?
हा.
लाखाला मागणी झाली का? दाताला कशी आहेत?
दोन दोन.
झोपलेत का गाडीला?
हा.
नंबर सांगा.
हा.
नंबर हा मित्रांनो, हे मालक आहेत, यांचे खोंड येते.
शहाऐंशी डबल झिरो एक्क्याऐंशी एकसष्ट एकसष्ट.
तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गाव कोणतं? गाव कोणतं?
शिंद.
पाहता मित्रांनो, हे बाजार अशा पद्धतीचा भरलेला आहे. या बैलांचा आता व्यवहार चाललाय, पाहू कशा पद्धतीने व्यवहार होतोय. काय होतंय गणेश सर?
काय नाही सर, चाललंय चाललंय.
झालं का नाही? नोट दिली का त्यांनी? कापली?
एक सत्तर ला एक पंच्याहत्तर ला बैल होणार नाही, तू म्हणू नको. हा हा तुला दोन लाख अकरा हजार रुपयाला बैल ठेवा लागते. हा बैल बी तुला बी तीन लाखाला विकत असले तर घे, नाही घेऊ नको. तुला हे तीन ला विकत असले का ऐंशी ला होणार बैल. हा ही बैल तुला एक ऐंशी ला होणार नाही. हा आणि उघड करू नको तू, मला बी विकायचे. हा बैल बी पावर बी बैलाला झुपून बघ. हा येस नाही झाडा काढा त्याला आतला. हा काढा आतला. हा
पंच्याहत्तर दे, एक पंच्याहत्तर दे.
उघड करू नका बाजार हे, मला विकायचे, मला दहा जण गिरायक येत, मग मी बी बैल इकीन अडीच पावणे तीन ला. हा ही नोट गेली तर. हा नाही, तुला दोन ला बाहेर बैल घ्यायचेत का? हा दोन ला बाहेर बैल घ्यायचेत का तुला? हा बैल बघ, तू ऐकत असले तर घे, नाही तर घेऊ नको. हा ही तुला अडीच ला पावणे तीन ला विकत असले तर घे, नाही तर घेऊ नको. बघ बैल, बैल बघ तू. हा दहा बाजारात बैल आले नाही तर येणार नाही. हो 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 दहा बाजारात बैल नाही आलेले आणि येणार बी नाहीत. हा तिथं बैल नाही होणार. तुला दोनच्या बाहेर बैल घ्यायचेत का? उघड, तुला बैल घ्यायचेत का? हा म्हणा काय मग शोभी तीन म्हणतोय बोला पण दोघाला पुरला पाहिजे नाही काय हजार पाचशे खायचं नाहीत कुणाला. मला पुरला पाहिजे मला आधी दावा मला दावा मला दावा.
अरे या
दावायचं ना हात खाली नोट खाली ठेवा.
एका शब्द असा बोलायचा ना.
यांचा हात खाली ठेवा.
बोलू का?
मला
ऐंशी ना.
बर तुम्हाला घ्यायचं का?
नाही नाही
एक एक एक्क्याऐंशी ला हजार वर.
ऐंशी ला.
दोन लाख अकरा हजार तर दोन लाख अकरा हजार फुकाट आहेत आजी. फुकाट आहे चेक करून बघ.
अ, कसं झाला?
हा कुठं झोपायचे?
आता आता उघड करा ना.
शेट बैला त्याला दिले एक लाख एक्क्याऐंशी हजार.
एक लाख एक्क्याऐंशी हजार कोणी घेतलेत?
एक्क्याऐंशी हजार हिरा हे हिरापूरचे प्रसिद्ध व्यापारी.
बरोबर का हो? आता या दलाली कोण आहे का?
नाही नाही आमचा दोस्त नाही शेठ.
नाही ना. बर, पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीने व्यवहार झाला या मोठ्या बैलांचा. सकाळपासून आपण इथंच आहेत.
हो शेठ एक फोटो घ्या ना.
एक एक फिरवाना फिरवाना बैल एकदा.
नाही बस लय फिरले. रस्त्याला टाकलाय बैल आता. बैल पेडगावचे होते.
गणेश शेठने आज रेकॉर्ड केलं बाजारचं. अ गणेश शेठ,
बैल बी शेठ ही छाती बित्ती बघा त्यांची, कांबळ बिंबळ आहे का?
हे गणेश शेठच पहा उंची आणि बैलांची उंची. गणेश शेठ जवळ थांबा ना बैलांच्या.
सर शूटिंग आम्हाला करताना आम्हाला.
पाहताय मित्रांनो, हे अशा पद्धतीचे हे मालक आहेत खरेदी करणारे. तुम्हाला जर बैल खरेदी करायचे असेल तर हे पण व्यापारी. नंबर सांगा मालक आता तुमचा.
नव्वद एकवीस झिरो आठ बावीस एक्क्याण्णव
हा, केवढ्याला द्यायचे बैल? केवढ्याला द्यायचे आता?
दोन पंचवीस.
दोन पंचवीस द्यायचे. घरपोच करणार नक्की?
हो हो.
नंबर सांगा परत एकदा.
नव्वद एकवीस झिरो आठ बावीस एक्क्याण्णव.
कोणत्या गावाला जाणार आहे बैल?
हिरापूर.
जय श्रीराम पैलवान.
जय श्रीराम.
आज काय आहे आपल्याकडे?
काय गोरे दोन सर.
बोर आहेत का?
हा.
काय दर लावला त्यांचा?
काय एकाच लावलं वीस संपले पंधरा.
लालचं किती सांगितलं?
वीस.
वीस हजार. मागणी झाली का?
मग झाले चौदा पत्र.
कशी झाली? हा, बारक्याच
बारकाची दहा हजार मागणी.
दहा हजार. दहा हजार सांगितलं तुम्ही?
नाही ना, पंधरा सांगतोय.
पंधरा सांगितलं, दहा हजार मागणी झाली.
हा.
नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट एक्केचाळीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
बाजार झालाच परत चालू एकदा.
आहे ना, झालं चालू झालं चालू.
हा, बरं झालं, शेतकऱ्यांचा फायदा होईल आता तरी.
ओके. आहे ना.
मित्रांनो, तुम्हाला जनावरे खरेदी करायची असेल तर बाजार परत सुरळीत चालू झालेला आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि यांना फोन खरेदी करा.
तो काय गिऱ्हाईक आलं सर.
मागताय.
होय.
आहे का?
जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय आणलंय आज?
आज बैल आणले आता एक कारखान्याला.
काय सांगितली किंमत याची?
यांची सांगाल सत्तर हजार.
या ह्याचं काय सांगितलं?
हे जोडीतले माऊली.
जोडीतले होय?
हा.
जोडीचे काय सांगितले?
सत्तर हजार.
सत्तर हजार. बाजार वाढले ना आता?
का अजून नाही वाढले बरं का, पण आता अजून तर काहीच नाही.
कारखाना सीझन चालू झाल्यामुळे थोडा फरक पडेल.
अजून आता दोन हप्ते टाइम आहे त्यांना बियायला.
हा, काय होईल दोन्हीच म्हणले?
सत्तर सांगायला.
सत्तर फायनल.
फायनल करू काय थोडेफार कमी करू आता, काय जास्त सांगताना जास्त सांगेल.
मागणी झाली का?
मागणी झाली साठ बासष्ट पर्यंत.
हा, पलीकडल्यांचं
काय एकच रेंज त्यांची, एक आवरण येते.
गावरान त्यांचं काय सांगितलं?
एकच रेंज येते.
एकाच रेंजचे का?
हा.
नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस तीनशे पंचावन्न सहाशे अकरा.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
वाळकी अहिल्यानगर. हे ना इकडे.
बाजार परत सुरळीत झालेले आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, आजचा बाजार अशा प्रकारे भरलेला आहे. सुरुवात झाली चांगली बाजारची. पुढील आठवड्यात बाजार अजूनही सुंदर भरू शकतो. पाहता खोंड आले बाजारामध्ये आता विक्रीसाठी भरपूर. पाहता अशा पद्धतीने बाजार भरलेला आहे. कारखाना चालू होईल आता जवळ आलेला आहे. दसरा झाल्यावर कारखाना चालू होत असतो, पण बाजारामध्ये सध्या बैल कमीच आहेत कारखान्याच्या लायकीचे. असे भरपूर बैल आलेले आहेत. गावरान बैल सुद्धा बाजारात आलेले आहेत. खोंड खरेदी करायचे असेल तर खोंड सुद्धा बाजारामध्ये आहेत भरपूर. ती कोणाची तर
आपलीच आहे.
काय किंमत सांगितली मामा याची?
चाळीस हजार.
चाळीस हजार. मागणी झाली? कसं मागतात? हा, एकतीस हजाराला मागतात.
एकतीस.
केवढ्याला द्यायचं आपल्याला फायनल? दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत आहे. याचं काय सांगितलं? याचं काय सांगितलं मामा?
हा, ते काय आलं?
हा, साठ हजारापर्यंत द्यायचं.
साठ हजारापर्यंत द्यायचे.
मागणी झाली
झाली.
कितीपर्यंत मागतात?
पस्तीस पर्यंत झाली. हा.
पाहताय मित्रांनो, शेतकऱ्यांचे खोंडे तुम्हाला खरेदी करायचं असेल तर ह्या खोंडाचा नंबर, मामांचा नंबर सांग मामा.
आता आबा गेला बाहेर.
पाठ नाही मामा?
नाही मग.
हा, तवर यांचं घेतो मामा. नंबर पाठ आहे ना?
सांगा ना नंबर सांगा, तुमचा सांगा.
सांगा नंबर.
पंच्याहत्तर सतरा
हा, सांगा.
पंच्याहत्तर सतरा शहाण्णव चौऱ्याण्णव एक्कावन्न.
मित्रांनो, हा खोंड खरेदी करायचा असेल तर मामांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. शेजारी शेजारी दोन्ही तुम्ही.
हा.
हम्म, शेजारचा.
बर मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला हा खोंड उपलब्ध होऊन जाईल.
हा.
श्रीराम मित्रांनो, आज आपण आलो आहोत काष्टी बाजारात आणि काष्टी बाजारातील सध्याचे बैल बाजारचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि रेट जाणून घ्या. काय किंमत आहे मालक?
तेरा हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल अकरा हजार.
अकरा हजार.
हा.
मागणी झाली का? मागणी झाली का?
हा.
किती मागतात?
मागतात सातला.
मागतात का?
हा.
बर, नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर सत्त्याण्णव झिरो चार त्रेसष्ट.